शेतमाल बाजारात पोहोचविण्यासाठी तसेच यंत्रसामग्री शेतापर्यंत जाण्यासाठी शेतीला बारमाही शेतरस्त्यांची आवश्यकता आहे. यासाठी मातोश्री पांदन रस्त्याच्या कामाला गती देऊन मंजूर पांदन रस्ते 15 जूनपर्यंत पूर्ण करण्याचा आदेश रोजगार हमी योजना तसेच फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे यांनी दिला. नियोजन भवन येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध कामे तसेच मातोश्री पांदन रस्ता योजना अंमलबजावणीबाबत अमरावती विभागाची आढावा बैठक रोजगार हमी योजना मंत्री भुमरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. रोहयो विभागाचे अपर मुख्य सचिव नंदकुमार, विभागीय आयुक्त पियुष सिंह, नरेगा आयुक्त शांतनु गोयल, अमरावती जिल्हाधिकारी पवनीत कौर, अकोला जिल्हाधिकारी नीमा अरोरा, यवतमाळ जिल्हाधिकारी अमोल येडगे, बुलढाणा जिल्हाधिकारी एस रामामूर्ती, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शेती व शेतीपूरक उद्योगांचा विकास करण्यासाठी गुणवत्तापूर्ण पांदन रस्ते अत्यंत महत्त्वाचे असल्याचे सांगून रोहयो मंत्री भुमरे म्हणाले की दिवसेंदिवस कमी होणाऱ्या मनुष्यबळाच्या उपलब्धतेमुळे कृषी क्षेत्रामध्ये यांत्रिकीकरण ही अपरिहार्य बाब आहे. शेतमाल बाजारात पोहोचविण्यासाठी तसेच यंत्रसामग्री शेतापर्यंत जाण्यासाठी शेतीला बारमाही शेतरस्त्यांची गरज आहे. पांदन रस्ते हे प्रामुख्याने शेतीमधील कामासाठी आवश्यक साधनांची ने-आण करण्यासाठी उपयोगात येतात. यासाठी मातोश्री पांदन रस्ता योजनेचा लाभ शेतकऱ्यांना त्वरित मिळावा यासाठी पावसाळ्यापूर्वी म्हणजे 15 जूनपर्यंत पांदन रस्त्याचे काम पूर्ण करावे. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत मागेल त्याला काम उपलब्ध करून द्या. ज्या गावात रोजगार हमी योजनेच्या कामावर मजुरांचा प्रतिसाद चांगला आहे तेथे आवश्यक काम हाती घ्या, जेणेकरून मजुरांना रोजगार मिळेल व रोजगारामुळे मजुरांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. आर्थिक दुर्बल तसेच अकुशल कामगारांच्या हाताला काम मिळावे हा रोजगार हमी योजनेचा मूळ उद्देश असल्याचेही ते यावेळी म्हणाले. विभागीय आयुक्त पियुष सिंह यांनी अमरावती विभागात मातोश्री पांदन रस्त्यांची कामे निर्धारित कालावधीत पूर्ण करण्यात येईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. रोजगार हमी योजनेच्या कामामध्ये उत्तम कामगिरी केलेल्या अधिकाऱ्यांचा यावेळी मंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अमरावती विभागाचे सर्व जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, कार्यकारी अभियंता तसेच संबंधित विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.
चांगले शेतकऱ्यासाठी ही योजना आणलेली आणि उद्धवसाहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, सगळ्यांची संकल्पना होती की आपल्याला शेतकऱ्यासाठी एक पक्का रस्ता आपल्याला द्यायचा आहे. म्हणून आमची एकच आपल्यापासून अपेक्षा आहे की आम्ही जे काही रस्ते मंजूर केले हे रस्ते लवकरात लवकर कसे पूर्ण होतील. अडीअडचणी सगळ्या समजून घेतलेल्या आहेत.
Vidarbha news bureau, Amravati.